छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती श्री संभाजी महाराज की.
जय.
एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या बीड नगरीत दसरा मेळावा नारायणगड 2025 या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या ठिकाणी हे मराठा बांधव प्रत्येक वेळी आपली उपस्थिती मराठा सेवक दसरा मेळाव्याच्या निमित्ताने असेल किंवा मुंबईलाही आरक्षणाला आझाद मैदान या ठिकाणी ते बुलेटवर गेलेले होते. अंतरवाली सराटी या ठिकाणी आम्ही त्यांना वेळोवेळी बघितले होते. बघा, त्यांनी आपली जी बुलेट आहे या बुलेटला जरांगे पाटलांचा अशा प्रकारे अर्धाकृती पुतळा त्यांनी तयार केलेला आहे. हा शिवरायांचा भगवा ध्वज. कोणतं आपलं गाव?
लातूर.
लातूर जिल्ह्यातून हे बांधव आलेले आहेत. सकाळी किती वाजता निघाला होता आपण?
पहाटे 5 वाजता निघालो होतो आम्ही.
पहाटे 5 वाजता हे मराठा बांधव. तुमचं पूर्ण नाव सांगा बरं एकदा.
शशिकांत शिवाजीराव सूर्यवंशी.
सूर्यवंशी साहेब हे वेळोवेळी आपल्या मराठा समाजासाठी अशा प्रकारे जनजागृती करण्यासाठी आपल्या बुलेटवरून आपले गेल्या वेळेस दुसरे बांधव होते, बरोबर आहे?
बरोबर.
यावेळेस हे कोण आहेत?
विवेक सूर्यवंशी.
पार्टनर का बदलला?
यायला तो पण यायला, तो पण पार्टनर यायला, गाडी बदलली फक्त.
गॅझेट लागू झाल्यानंतर काय मन परिवर्तन झालं काय?
मनपरिवर्तन म्हणजे सगळ्यात मोठा आनंद आरक्षण भेटलेलं नाही, पण मनोज दादांच्या लढ्याला जो विजय भेटला आणि सर्व मराठा जो एकजुटला, आरक्षण भेटेल नाही तर नाही भेटेल, पण आपला समाज 350 वर्षानंतर एक झाला याचा आनंद खूप झाला आहे. त्याच्यामुळे मनोज दादाच्या प्रत्येक हाकेला आम्ही आवर्जून सर्व मराठा समाज आजपर्यंत आलो आणि इथून पुढे न विस्मरते म्हणजे हजारो वर्ष जरी गेले तरी असंच आपलं एक जीव राहील. आरक्षणाचं काय लढाई होती, लढलो आपण, जिंकलो, असे तर आपल्या महाराजांनी किती लढाया जिंकलेल्या आहेत, पण दादासाठी.
तुमच्या लातूरमध्ये देशमुखांची गडी आहे, गडीवरचे पाटील भरपूर आहेत, बरोबर का नाही?
बरोबर आहे, बरोबर.
गावात किती पाटील आहेत?
आमच्या गावात पण गडीवरचे भरपूर पाटील आहेत. आम्ही बी गडीवरचे पाटील आहोत, पण आता तो काळ वेगळा होता. आता गडी आम्ही सोडून दिली आणि गडीच्या खाली येऊन पाटीलकी करतो आता.
गडीवरचे पाटील थोडी जरा पाटील करण्यात बी ही जरा रुबाबात वागायचे, बरोबर का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
सर्व 100 एकर बी काही जणांनी या रुबाबामध्येच कमी केली.
एकरवर आलेत 100चे, 100चे एकरवर आलेत आता.
आता आरक्षणाची खरी गरज निर्माण झालेली आहे.
निर्माण झालेली आहे.
बघा, 1980ला स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आपलं पहिलं बलिदान दिलं आणि अण्णासाहेब पाटील यांच्यानंतर आपल्याला प्रामाणिक नेतृत्व मिळालं ते 2023ला ऑगस्ट महिन्यामध्ये अंतरवाली सराटी या ठिकाणी जो लाठीचार्ज झाला आणि तिथं आपल्याला माहीत झालं की हे प्रामाणिक नेतृत्व आपल्या मराठा समाजासाठी लढत आहे आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रातला जो मराठा समाज आहे तो एक झाला आणि एक होऊन त्यांच्यातलं जे वितुष्ट होतं ते कमी होऊन हे मराठा बांधव वेगवेगळ्या गावामध्ये एक आले. हे फक्त श्रेय मनोज जरांगे पाटील यांना जात आहे.
बरोबर. जय शिवराय. दादांमुळे आपला समाज एक झाला, याच्यापेक्षा दुसरा आनंद मराठा समाजाला कुठलाच नाही.
नाही नाही नाही, तसं नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की! एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. सर्व मराठा समाजांना मी कळकळीची विनंती करतो की दादांची साथ हे आपण आपलं जोवर हृदयात जीव आहे तोपर्यंत आपण असंच दादांची साथ देऊ. कितीही लढाया लढू, आपला समाज पुढे जावा. दादांची जी तळमळ आहे आपल्या लेकरांसाठी, दादा एवढं जीवाचे अहोरात्र कष्ट करतात. आपण कधीतरी दादांनी, तरी तर दररोज करते, पण असं दादांनी कधीतरी हाक मारल्यावर आपण सर्वांनी दादांसाठी एक दिवस कामात काम वेळ काढून येत जावं, अशी मी सर्व मराठा समाजाला विनंती करतो. एक मराठा!
सूर्यवंशी.
माननीय मनोजदादा जरांगे पाटलांचा फोटो लावून सर्व लढ्यामध्ये सामील असणारे माननीय शशिकांतजी
सूर्यवंशी.
विवेकजी सूर्यवंशी व त्यांचे बरोबर आलेले शशिकांत सूर्यवंशी यांनी आताच आपल्याला सांगितलंय की मी सर्व आपलं तन मन धन आदरणीय दादा आहेत आणि त्यांच्या रूपानंच आपल्याला आरक्षण भेटलेलं आहे आणि इथून पुढे ज्या ज्या वेळेला दादा हाक देतील त्या त्या वेळेला आपण त्यांच्या लढ्याला आवर्जून जायचंय. सूर्यवंशी साहेब, तुम्ही बुलेटवर जात आहेत, सगळ्या लढ्यामध्ये सामील सामील झालेला आहात, तनमन धनाने काम करीत आहात. सकल मराठा समाज राजुरी नवघन यांच्या वतीनं आपल्या मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आणि आपण नाश्ता करूनच पुढे जावं अशी आपल्या नम्रतेची विनंती. मनोजदादा जरांगे पाटलांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर संभाजी महाराजांचा, नगद नारायण महाराज की. धन्यवाद सूर्यवंशी साहेब, धन्यवाद.